नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. भारतीय आहारशास्त्रात भाताला खूप महत्त्व आहे. भात एक परिपूर्ण असा पदार्थ आहे. भाताबरोबर जर वेगवेगळ्या भाज्यांचं कॉम्बिनेशन केलं तर वेगवेगळ्या रेसिपीज तयार होतात. आपल्या चॅनलवर भाताचे वेगवेगळे प्रकार आहेत. आज आपण इथे tomato rice करणार आहोत. करायला एकदम सोपा, चवीला खूप छान लागतो आणि त्याच्याबरोबर फक्त कोशिंबीर असेल तरी काही बाकीची गरज नसते. असा हा tomato rice करताना काही मी ज्या टिप्स वापरलेल्या आहेत, ट्रिक्स वापरलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आपल्याला लागेल तांदूळ 2 वाटी. हा मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ अर्धा तास भिजवायचा आहे आणि मग आपल्याला तो वापरायचा आहे. भिजल्यामुळे पाणी कमी लागतं आणि भात लवकर शिजतो. आता आपल्याला त्यासाठी मसाला तयार करूया. इथे कांदा एक घ्यायचा आहे, टोमॅटो 3 घ्यायचे आहेत, लाल अगदी पिकलेले छान टोमॅटो घ्यायचे आहेत, आले 2 इंच, लसणाच्या 10 पाकळ्या. हे मस्त अगदी बारीक करायचं आहे. आता हे बारीक झालेलं आहे. आता आपण एका जाडबुडाच्या पातेल्यात किंवा कुकरमध्ये तुम्ही तेल 4 चमचे गरम करायला ठेवा. त्यामध्ये मिरची एक फोडणीला टाका. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये लवंग 2 आहे, दालचिनी 2 आहे, मसाला वेलची 1 आहे. हे मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला तयार केलेली मसाल्याची पेस्ट टाकायची आहे. आता हा मसाला अगदी त्यातलं पाणी आटूस तोपर्यंत, छान तेल सुटूस तोपर्यंत भाजायचा आहे. त्यासाठी मीठ चवीनुसार घाला, साखर चवीनुसार घाला. थोडीशी साखर जास्त घालायची आहे. आपण पिकलेले टोमॅटो 3 घेतलेले आहेत. थोडासा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर थोडीशी जास्त घालायची आहे. हळद अर्धा टीस्पून टाका.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक 10 मिनटं मंद गॅसवर ठेवायचं आहे, ज्याच्यामुळे ती टोमॅटोची पेस्ट छान भाजली जाईल आणि पूर्णपणे पाणी आटेल त्याचं. आता आपण 10 मिनिटांनी बघूया. छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान भाजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये तिखट 1 टीस्पून टाका, व्यवस्थित तिखट परतून घ्या. इथे मी पावभाजी मसाला 2 टीस्पून टाकलेला आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही सांबर मसालासुद्धा 2 टीस्पून टाकू शकता, त्यानेही भाताची चव खूप छान येते. आता तो मसाला व्यवस्थित परतून घ्या. धणे पावडर 1 टीस्पून टाका. तर सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्या. तर मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत. तर भिजलेला तांदूळ आपल्याला टाकायचा आहे. हा तांदूळ टाकून आपल्याला एक 5 मिनिटं व्यवस्थित परतायचा आहे. शक्यतो जाड बुडाचं पातेलं घ्या. मगाशी आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ अगदी चवीनुसार टाका. तर गरम पाणी 3 वाटी टाकायचं आहे. हे तुपाचं भांडं असल्यामुळे मी डायरेक्ट ते वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या भात जुना आहे नवीन आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करा. मी हा कुकरला लावणार नाही आहे, असा वरच्यावरच शिजवणार आहे.
अगदी व्यवस्थित पाणी आणि सगळे मसाले मिक्स करून घ्या. उकळी आल्यानंतर 2 चमचे तूप टाका. मटार पाव वाटी टाका. हे फ्रोझन मटार आहेत. मटार शक्यतो शेवटी टाकावा म्हणजे जास्त शिजत नाही आणि कलरही तसाच राहतो. एक 10 मिनटं आपल्याला मंद गॅसवर ठेवायचं आहे, पण अधूनमधून हलवायचं आहे, कारण आपण कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट वापरलेली आहे, ती खाली लागू शकते. आता 10 मिनिटांनी बघूया. भात अगदी छान शिजलेला आहे. तांदूळ जर नवीन असेल तर असा मऊ होतो, जुना असेल तर तो मोकळा होतो. भरपूर कोथिंबीर टाकायची आहे, नेहमीपेक्षा थोडी जास्तच कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्या. शक्यतो कोथिंबीर गॅस बंद केल्यानंतरच घालावी. कुठल्याही पदार्थात कोथिंबीर गॅस बंद केल्यानंतर घातल्यानंतर त्याची चव आणि कलर दोन्ही व्यवस्थित राहतो. थंडगार कोशिंबीर बरोबर आपला हा tomato rice सर्व करा. चवीला एकदम चटपटीत आंबट गोड असा हा tomato rice तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.